आता अभंगाची निवड करण्याचं कारण म्हणजे संत सावता महाराजांची पुण्यतिथी ही उद्या आहे. आज नामदेव महाराजांची पुण्यतिथी आहे आणि काल निर्णयानुसार की आजची नामदेव महाराजांची आणि पंचांगानुसार दोन्हीचा योग उद्याच येतोय. बरोबर आहे ना महाराज? मग आता दोन्हीचा योग असल्यामुळं मला निमंत्रण दिलं होतं आमचे तात्या आदरणीय भीमराव तात्या, प्रत्येक वर्षी असणारा दिंडी सोहळा त्यांचा असतो. त्यांनी निमंत्रित केलं की बाबा सावता महाराज, संत सावता महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही या आणि सेवा द्या, अशी असणारी त्यांनी मला विचारणा केली. त्यांच्या शब्दाला लागलीच असणारी साथ देऊन मीही या ठिकाणी आलो. आता खरं पाहायचं म्हटल्याच्या नंतर आपण सगळे महान असणारे या ठिकाणची उमरेकर मंडळी, नाव कानसूरकरांचे आणि कानसूरकरच्या ठिकाणी फडकरी आमची सगळं असणारा म्हणजे पूर्वीपासूनचा असणारा जो आहे चर्चेमधला प्रसंग तो कानसूरकरांचा आहे आणि कानसूरकरांचंच नाव जास्तीच आहे. पण खरा परमार्थ जर कुठं घडत आहे तर ते उमऱ्यामध्ये घडते बघा. हे इथं आल्याच्या नंतर लक्षामध्ये येते प्रत्येक वेळेस पाहताना आणि एरवीही पाहतो मी, कारण असा प्रसंग कुठं नाहीये, कोणत्या गावामध्ये नाही, असं माझं तरी या ठिकाणचं मत आहे. कारण दोन दिंड्या पंढरपूर वारीसाठी या ठिकाणाहून जातात. आमचे सिद्धेश्वर महाराजांची एक दिंडी जाते, आमचे भीमराव तात्यांची एक दिंडी जाते. कानसूरकराच्या दिंडी सोहळ्यामध्ये सुद्धा आमची महाराज मंडळी या ठिकाणी असतात सगळे, आणि वांगीकरांच्या दिंडी सोहळ्यामध्ये इथले सगळे वारकरी मंडळी असतात. आणि या दिंडी दोन दिंड्या जाऊन जाऊन या दोन दिंड्या सोहळ्यासोबत सुद्धा सगळी वारकरी मंडळी, भजनी मंडळी, उमरेकर मंडळी या ठिकाणी असते त्या सोहळ्यामध्ये. एवढं असूनच्या असून अगदी आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा अगदी 100-150 टाळकरी वारकरी भजनी मंडळी पायी वांगीला जातात दर्शनासाठी. किती भाव आहे हा भाव पाहिल्याच्या नंतर अगदी मनाला सुद्धा म्हणजे हर्ष व्हावा, आनंद असा द्विगुणित व्हावा, ही असणारी वारकरी संप्रदायाची ही परंपरा आणि ही देण तुम्हाला भेटली आहे. इतर कोणत्या गावाला भेटली नाही बरं का ही अशी देण, फक्त उमऱ्यालाच भेटली. हे मात्र या ठिकाणी मी स्वतःहून या ठिकाणी कबूल करायला लागलो की खरंच आपण भाग्यवान आहात. आपल्या महान असणाऱ्या वारकरी मंडळीच्या समोर माझ्यासारख्या एका सामबाबर माणसानं काय मत व्यक्त करावं, कारण एवढ्या गुणवंताच्या ठिकाणी माझ्यासारख्यानं काहीतरी बोलणं तर योग्य त्याचं वाटत नाही, पण तुम्ही उदार अंतकरणाचे सगळे माणसं आहात, उदार मनाचे सगळे असणारे वारकरी भजनी मंडळ असणार आहात. योगायोगानं असणारा हा योग आलाय आणि काही का असताना दोन शब्द बोलण्याची का होईना, तुमच्या कृपा आशीर्वादानं का होईना, पण ही संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली बरं का. आणि ही संधी प्राप्त झाली तर हे या ठिकाणचं सुद्धा मी माझं भाग्य समजतो, कारण असंही भाग्य या ठिकाणी कोणाला भेटणं शक्य नाही. कारण अनेक घराण्यामध्ये परंपरा चालत आली, पण एक भगवद्गीतेमध्ये श्लोक आहे का महाराज, मला काही तेवढं म्हणजे हे नाही, पण संतकुल उत्पन्नत्वे सती संतत्व, बरोबर आहे. संत कुलामध्येच जन्म झाल्याच्या नंतर संतत्व प्राप्त होतं अशातला भाग नाही, बरोबर. त्याच्या सोबत सुद्धा सदाचार उत्पन्नत्वे सती संतत्व, स्वपूर्वजावत उत्पन्नत्वे सती संतत्व, म्हणजे पूर्वज जरी असले तरी सुद्धा संतत्व प्राप्त होते अशातला भाग नाही, पण सदाचार त्याच्यासोबत असणं अतिशय महत्वाचा आहे. तो सदाचार जर तुमच्यापाशी जर प्राप्त असेल आणि त्या परंपरेनुसार जर तुम्ही ती परंपरा चालवत असाल तर तुम्हाला संतत्व प्राप्त होत आहे, नाही तर नाही. कितीही दिंड्या काढल्या तरी उपयोग नाही. झाला झाला. म्हणून मी माझ्या गावापेक्षा आपलं वर्णन जास्तीचं करायला विशेष वैशिष्ट्य हे की माझ्या गावामध्ये एवढा परमार्थ घडत नाही. आता आम्हासारख्या माणसाला, काही काही माणसाला समजा तोडगं का होईना, एक वारसा परंपरेनुसार म्हणा की काही आपल्या संत महात्म्यांचे काही आशीर्वाद म्हणा की त्या परंपरेचा आपण पाहिजे या उद्देशानं म्हणा, त्यांचे संस्कार आपल्यावर काही आहेत या उद्देशानं म्हणा, एक काहीतरी असणारी ती परंपरा जोपासायची जबाबदारी आमच्यावर आली आणि प्रामाणिकपणानं आम्ही जोपासायचं कार्य या ठिकाणी करायला लागलो. नाहीतर राजकारणात असलेला माणूस आणि पुन्हा या ठिकाणी येणं हे सुद्धा कदाचित दुर्मिळ आहे. पण काही काही माणसं आहेत, आता मी आता सांगायला काय हरकत नाही की आम्ही दोघच माणसं आहेत तालुक्यात असे, आपले आदरणीय सुभाषाबा तुमच्या गावचे आणि कानसूरमधून राजकारणातला मी, असे आम्ही दोनच असणारी माणसं असे की आम्ही त्या क्षेत्रात राहिलो पण कोणत्या व्यसनाशी स्पर्श करून घेतला नाही का कोणतं व्यसन आमच्याशी चिपकू दिलं नाही. अगदी जी आमची परंपरा आहे त्या परंपरेनेच चालायचा आजपर्यंतही प्रयत्न करतो आणि चालतही आलो. कोणी काही म्हटलं तरी ती परंपरा चालवायचा आम्ही या ठिकाणी व्रत घेतले आणि चालतो. विठाला विठाला. माऊली महाराज उमरेकर आहेत, आमचे आदरणीय गणेश महाराज आहेत, असे मोठाले असणारे महान महान असणारे कीर्तनकार मंडळी, गुणवान मंडळी आहेत. आमचे सिद्धेश्वर महाराज आहेत, आमचे हजारे माऊली आहेत. ही सगळी आता कार्यकर महाराज तर माझ्यासोबत आहेत, कार्यकर महाराज आहेत, कोंडगावची काही मंडळी आहेत, समोर बसलेले सुद्धा आमचे माणिक बाप्पा. भाऊ, भाऊ म्हणतो आम्ही, राजभाऊ दादाला दादा म्हणतो. हे भाऊ आमचे. आता एक वेळेस मला त्यांच्या वारी आपल्या कानसुरकरच्या दिंडी सोहळ्यासोबत चालण्याचा योग आला आणि त्यांचं भजन ऐकलं बरं का, भाऊंचं. अगदी पाठांतर खूप आहे आणि भजन त्या दिंडी सोहळ्यामध्ये घेऊन चालण्याची म्हणजे एक त्यांच्यामध्ये एक आत्मसातच असणारा हा तो गुण आहे. कारण ते दिंडीमध्ये भजन जर पडलं तर बरं वाटत नाही ते, कारण दिंडी सोहळ्यामध्ये जे भजन असणार त्या पद्धतीने चालावं लागतं. त्या पद्धतीनं मला एकदा खूप वर्षाखाली योग आला आणि माझ्या ऐकण्यामध्ये आलं. म्हणून असे असणारे गुणवान मंडळी, आता सगळीच गुणवान मंडळी या ठिकाणी असल्यामुळं मी कदाचित अल्पविचाराचा अगर अल्पबुद्धीचा थोडासा कार्यकर्ता आहे बरं का, म्हणून कदाचित एखादा शब्द चुकल, कदाचित अभंगाचीही पूर्ण सोडवणूक होणार नाही, बरोबर आहे का? कारण निमित्त मला दिलं, सेवा मला प्राप्त झाली आणि म्हणले या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही का अभंग म्हणजे कीर्तन करा. तर त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कीर्तन करायचं म्हटल्याच्या नंतर तर अभंग सावता महाराजांचा घ्यावा लागेल. उद्या त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आमंत्रित केले, म्हणून सावता महाराजांचा अभंग घेण्याची ही निवड मी या ठिकाणी केली. पण सावता महाराजांना जसं आपल्या अभंगामध्ये जातीचा उल्लेख केला महाराज, आमुची माळी याची जात, तशा प्रत्येक संतांनी सुद्धा आपल्या जातीचा उल्लेख आपल्या आपल्या असणाऱ्या गाथेतनं असणाऱ्या या ठिकाणी केलाय. आमच्या संत नामदेव महाराजांना सुद्धा आपल्या गाथ्यातनं असणाऱ्या त्यांच्या स्वतःच्या जातीचा उल्लेख केला. आम्ही शिंपियाची कुळी जन्म झाला.
शिंपियाची कुळी.
म्हणजे आम्ही शिंपियाच्या कुळामध्ये सुद्धा जन्म केला, हा उल्लेख सुद्धा आमच्या नामदेव महाराजांनी या ठिकाणी केला. गोरा कुंभाराने सुद्धा माझा जन्म हा कुलालाचे घरी वंशी जन्म माझा झाला, अशा पद्धतीने अनेक असणारे अभंग आहेत. ते सुद्धा असणारा गोरोबा कुंभारांनी सुद्धा त्यांचं वर्णन असणारं स्वतः असणारं केलं आत्मचरित्रपर. नरहरी सोनारांनी सुद्धा केला. माझा सुद्धा जन्म या ठिकाणी नरहरी सोनारांनी सोनार घराण्यामध्ये झाला. आणि आमच्या सेना महाराजांना सुद्धा वर्णन केलं की नावी याची वंशी जन्म मज झाला ऋषिकेशी, असं असणारा त्यांचा पण अभंग आहे. त्यांनी सुद्धा असला अभंग लिहिला की माझा सुद्धा जन्म नाव्याच्या कुळामध्ये झाला. मग प्रत्येकानं प्रत्येकाच्या कुळामध्ये जन्म झाल्याच्या नंतर आमच्या तुकाराम महाराजांना सुद्धा वर्णन केलं की आमचा सुद्धा कुणब्याच्या घराण्यामध्ये जन्म झाला म्हणून. म्हणून प्रत्येक आमच्या संत महात्म्यांनी सुद्धा वर्णन करताना सांगितलं की आम्ही काय, कोणत्या कुळामध्ये आमचा जन्म झाला आणि आम्ही काय व्यवसाय करीत आहोत, असं असणारं वर्णन प्रत्येक आमच्या संत महात्म्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तसंच असणारं वर्णन या ठिकाणी आमच्या सावता महाराजांनी सुद्धा केलं की माझी माळी याची जात आहे.